नमस्कार, आपण ऐकत आहात श्री शिवमहापुराण. जर आपण Classic KathaKavita या चॅनेलवर प्रथमच महाशिवपुराण ऐकत असाल तर मागील व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या लिंकवर जाऊन मागील भागही जरूर ऐका. हरिओम. ओम नमः शिवाय. अध्याय 12वा. मोक्षदायक पुण्यक्षेत्रांचे वर्णन. विशिष्ट काळातील विशिष्ट तीर्थस्नानांच्या पुण्यफलांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषीजन हो, तुम्ही सर्वजण विद्वान आणि बुद्धिमान आहात. मी तुम्हाला मोक्षदायक शिवक्षेत्रांची माहिती व महती वर्णन करून सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. पर्वत, वनप्रदेश, घोर अरण्ये आणि विस्तृत जलाशयांनी व्याप्त असलेली ही पृथ्वी 50 कोटी योजने विस्ताराची आहे. भगवान शंकरांच्या इच्छेने तिच्यावर जीवसृष्टी निर्माण झाली आहे. त्या सर्वांना धारण करून पृथ्वी त्यांचे पालनपोषण करते. तिच्यावर विभिन्न स्थानी वसलेल्या मनुष्यादी जीवमात्रांचा उद्धार व्हावा, त्यांना मोक्ष मिळावा या हेतूने महादेवांनी अनेक पुण्यपावन शिवक्षेत्रे निर्माण केली आहेत. काही ठिकाणी ऋषी आणि देवतांनी वास्तव्य केल्यामुळे त्या स्थानांना तीर्थत्व प्राप्त झाले आहे. लोककल्याणार्थ काही स्वयंभू क्षेत्रेही निर्माण झाली आहेत. मनुष्याने या सर्व पुण्यक्षेत्रांबद्दल आदरभाव ठेवावा. भक्तिभावाने तेथे जावे. तेथील तीर्थांमध्ये स्नान करावे, दानधर्म करावा, देवतांचे दर्शन घ्यावे आणि जपानुष्ठानादी सत्कर्मे करावीत. जो असे करत नाही तो दोषीच होय. त्या मूढाला दारिद्र्य आणि व्याधी संत्रस्त करतात. जो मनुष्य भारतवर्षात मरण पावतो त्याला तीर्थयात्रांच्या पुण्यप्रभावाने पुन्हा मनुष्य जन्मच मिळतो. पुण्यक्षेत्रांच्या संदर्भात महत्त्वाची म्हणजे तेथे यत्किंचितही जरी पापकर्म केले वा दूषित आचरण घडले तर त्याचे फार भयावह परिणाम होतात. म्हणून पुण्यक्षेत्री निवास करताना सूक्ष्मात सूक्ष्मही पापकर्म घडणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. ते सर्वांच्या हिताचे असते. सिंधू आणि सतलज या दोन्ही नद्यांच्या किनाऱ्यावरील प्रदेशात अनेक पुण्यक्षेत्रे आहेत. सरस्वती नदी परमपवित्र आहे. तिचे 60 प्रवाह आहेत. या नद्यांच्या तटांवर वास केल्याने मनुष्याला शिवपद प्राप्त होते. शतधारांच्या रूपाने वाहणारी पुण्यसरिता गंगा हिमालयात उगम पावते. तिच्या तीरांवर काशी, प्रयागादी अनेक पावनक्षेत्रे वसली आहेत. सूर्याने मकर राशीत प्रवेश केल्यानंतर तिच्या किनाऱ्यांवरील भूप्रदेश पूर्वीपेक्षा अधिक प्रशस्त आणि पुण्यदायक होतो.
शोणभद्र नदीचे 10 प्रवाह आहेत. गुरुने मकर राशीत प्रवेश केल्यानंतर तिचा तटवर्ती भूभाग अत्यंत पवित्र आणि अभिष्ट फलदायी होतो. त्या पर्वणीकाळी तेथे स्नान आणि उपोषणादी सत्कर्मे केल्याने मनुष्याला विनायकाचे पद प्राप्त होते. महानदी नर्मदा 24 प्रवाहांनी युक्त आहे. तिच्या पुण्यजलात स्नान केल्याने, तिच्या तीरांवर निवास केल्याने मनुष्याला वैष्णव पदाची प्राप्ती होते. तमसा नदीचे 12 तर रेवा नदीचे 10 प्रवाह आहेत. परमपुण्यमयी गोदावरीचे 21 प्रवाह आहेत. या नदीत स्नान केल्याने गोहत्या, ब्रह्महत्या अशी महापातके नष्ट होतात. मनुष्याला रुद्रलोक प्राप्त होतो. कृष्णवेणी नदीचे 18 प्रवाह आहेत. ती पापनाशिनी म्हणून प्रख्यात आहे. तिच्यामध्ये स्नान केल्याने विष्णुलोकी गती मिळते. तुंगभद्रेचे 10 प्रवाह आहेत. ती ब्रह्मलोक देणारी आहे. सुवर्णमुखरी नदी 9 प्रवाहांची असून महापवित्र आहे. ब्रह्मलोकातून च्युत होऊन भूलोकी येणारे श्रेष्ठ जीव तिच्याच तीरांवरील पुण्यभूमीत जन्म घेतात. सरस्वती नदी, पंपा सरोवर, कन्याकुमारी ही सर्व महान पुण्यतीर्थे आहेत. त्यांच्या तीरांवर निवास केल्याने इंद्रलोकी गती मिळते. सह्य पर्वतातून निघालेली महानदी कावेरी मूर्तिमंत पुण्यस्वरूप आहे. तिचे 27 प्रवाह असून ती अभिष्ट वस्तू देऊन कल्याण करणारी आहे. तिच्या तीरांवरील शिवक्षेत्री निवास केल्याने इष्ट फलप्राप्ती होते. मरणोत्तर शिवलोकी गती मिळते. तिच्या पवित्र किनाऱ्यांवर वास्तव्य केल्याने ब्रह्मदेव आणि विष्णूंचे पद प्राप्त होते. नैमिषारण्य आणि बद्रिकाश्रम ही दोन्ही महाक्षेत्रे तपस्व्यांना अतिशय प्रिय आहेत. सूर्य आणि गुरु मेष राशीत असताना तेथे स्नानपूजनादी सत्कर्मे केल्याने पुण्यवृद्धी होऊन ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. सिंह आणि कर्क राशीतील सूर्य संक्रमण समयी सिंधू नदी स्नान करून पूजन, तपश्चर्यादी सत्कृत्ये केल्याने ब्रह्मलोकी गती मिळते. या समयी केदार क्षेत्री तीर्थप्राशन केल्याने आणि तेथील तीर्थात स्नान केल्याने ज्ञानवृद्धी होते. गुरु सिंह राशीत असताना सिंह संक्रांतीने युक्त भाद्रपद मासात गोदावरी स्नान केल्याने शिवलोक प्राप्ती होते, असे भगवान शंकरांनी फार पूर्वीच सांगितले आहे. सूर्य आणि गुरु कन्या राशीत असताना यमुना आणि शोणभद्रा नदीत स्नान केल्याने धर्मराजाच्या आणि गणेशाच्या लोकात महान सौख्यदायक भोग प्राप्त होतात, हे श्रेष्ठ महर्षींनी मान्य केलेले आहे. सूर्य आणि गुरु तूळ राशीत असताना कावेरी नदीत स्नान केल्याने अभिष्ट फलप्राप्ती होते, असे भगवान विष्णूंचे वचन आहे.
सूर्य आणि गुरु वृश्चिक राशीत असताना मार्गशीर्ष मासात नर्मदेत स्नान केल्याने विष्णुलोक प्राप्त होतो. सूर्य आणि गुरु धनु राशीत असताना सुवर्णमुखरी नदीत स्नान केल्याने तसेच सूर्य आणि गुरु मकर राशीत असताना माघ मासात गंगा स्नान केल्याने शिवलोकाची प्राप्ती होते. तो पुण्यात्मा कैलास, सत्यलोक आणि वैकुंठ येथील सर्वोच्च सुखे उपभोगतो. त्यानंतर त्याला आत्मस्वरूपाचे ज्ञान प्राप्त होते, असे ब्रह्मदेवांचे वचन आहे. माघ मासात आणि सूर्य कुंभ राशीत असताना फाल्गुन मासात गंगेच्या तीरांवर पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदानादी सत्कर्मे केल्याने मनुष्याच्या मातृपितृकुळातील पितरांच्या अनेक पिढ्यांचा उद्धार होतो. सूर्य आणि गुरु मीन राशीत असताना कृष्णवेणी नदीत स्नान करणे परमपुण्यदायक असते, असे ऋषीश्रेष्ठींचे सांगणे आहे. त्या त्या महिन्यात पूर्वोक्त तीर्थांमध्ये केलेले स्नान इंद्रपदाची प्राप्ती करून देणारे असते. ज्ञानीजनांनी गंगा आणि कावेरी यांच्या तीरांवर वास्तव्य करावे. ही दोन्ही तीर्थे पापांचा तत्काळ नाश करणारी म्हणून प्रख्यात आहेत. रुद्रलोकाची प्राप्ती करून देणारी अनेक तीर्थक्षेत्रे आहेत. ताम्रपर्णी आणि वेगवती या दोन्ही नद्या ब्रह्मलोकाची प्राप्ती करून देणाऱ्या आहेत. त्यांच्या दोन्ही तीरांवर स्वर्गदायक अशी अनेक क्षेत्रे आहेत. त्या नद्यांच्या मध्यवर्ती किनारी प्रदेशातील पुण्यक्षेत्रे अभिष्टफलदायक म्हणून सर्वश्रुत आहेत. विद्वान पुरुषांनी तेथे वास्तव्य करून आपले कल्याण साधून घ्यावे. जो मनुष्य सज्जन आहे, सदाचारपरायण आहे, जो दया, क्षमा, शांती यांनी युक्त आहे, त्याने पुण्यक्षेत्री निवास केल्याने अगणित पुण्यलाभ होतो. तेथे राहून दुष्ट दुर्जनांना मात्र काहीही साध्य होत नाही. पवित्र स्थानी केलेले अल्पसत्कृत्य महान पुण्यफल देते, पण तेथे केलेल्या किंचित दुष्कृत्याचे मात्र पुढे मोठे दुष्परिणाम भोगावे लागतात. जो मनुष्य पुण्यक्षेत्री राहूनच आयुष्य व्यतीत करायचे असा निश्चय करतो, तेव्हा या त्याच्या पुण्यसंकल्पाने त्याची आधीची सर्व पापे जळून भस्मसात होतात. पुण्याच्या या महान प्रभावामुळेच त्याला ऐश्वर्यदायक म्हटलेले आहे. तीर्थक्षेत्री राहिल्याने मनुष्याच्या कायिक, वाचिक आणि मानसिक या त्रिविध पापांचा नाश होतो.
तीर्थक्षेत्री केलेले मानसिक पाप वज्रलेपच होते. ते कल्पानुकल्पे पाठ सोडत नाही. ते पाप केवळ ध्यानानेच नष्ट होते. वाचिक पाप जपाने आणि कायिक पाप शरीराला कष्टप्रद अशा कठोर तपश्चर्येने नष्ट होते. म्हणून ज्या मनुष्याला तीर्थक्षेत्री राहून शांती सौख्य प्राप्त व्हावे अशी अपेक्षा आहे त्याने त्या ठिकाणी पापनिर्मुक्त राहावे, देवतांची पूजा करावी आणि ब्राह्मणांना यथाशक्ती दान द्यावे. हरिओम. अध्याय 12वा समाप्त. श्री शिवमहापुराण कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथावाचन आवडले असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझ्याबरोबर राहा श्री शिवमहापुराण ऐकण्यासाठी. धन्यवाद.